नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता प्रत्येक महिलांना हा प्रॉब्लेम नक्कीच येत असेल, कानाचे होल मोठे होतात आणि त्यामुळे आपण कितीही ऑपरेशन जरी केलं कानाला त्रास देखील होतो आणि आपण असे मोठ्या कानातले जे आहे ते घालू देखील शकत नाहीत. खूप महिलांचे जे कानाचे जे छिद्र आहे ते मोठे झालेले आपल्याला बघायला दिसतात आणि कानातलं घालायला गेलं की ते अशा प्रकारे खाली लटकतात, व्यवस्थित बसत नाही. परंतु आज आपण अगदी सोपी ट्रिक वापरून तुमचा हा जो बिग प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आज आपण फक्त एका बॉलपेनच्या मदतीने या ठिकाणी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत, ते पण घरच्या घरीच, न काही त्रास होता किंवा न काही पैसे खर्च करता हा प्रॉब्लेम या ठिकाणी आपण सॉल्व्ह करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण जे कानातलं जे आहे, जे छिद्र जर तुमच्या कानाचं मोठं झालं असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारचे जे मोठे झुमके आपल्याला घालायचे असतात, परंतु जे कानाचे होल मोठे होण्याची शक्यता आपल्याला असते किंवा काही लोक स्त्रियांचे जे कान असतात ते ऑलरेडी मोठे झालेले असतात आणि त्यामुळे त्यांना देखील भीती वाटते की एवढे मोठे कानातले घातल्यानंतर कानातले छिद्रे अजून मोठे व्हायला नको. तर आज आपण कानामध्ये तुम्ही जसे पाहिजे तसे कानातले घालू शकतात, काहीही त्रास न होता आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण ही पद्धत या ठिकाणी वापरणार आहोत. तर तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवत आहे. बघा, आपले कानाचे छिद्र ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस असे छोटे असतात, परंतु जसं जसं आपण मोठे होत जातो किंवा आपण मोठे कानातले यूज करतो त्यावेळेस आपली जी कानातली जी छिद्रे आहे ते वेट कानातलं जे घालतो आपण त्याला वेट असतं आणि त्या वजनामुळेच आपली जी छिद्र असतात ते मोठी होतात. परंतु तुम्ही जर कधी कानातलं जर घालत असाल तर कानातलं घालताना त्याच्या जे पाठीमागे आपण फिरकी लावतो त्या ठिकाणी बटन नक्कीच लावत जा, जेणेकरून जे एअर पास व्हायला मदत होते आणि आपला कान जो आहे तो खराब होत नाहीत, व्यवस्थित राहतो. त्यामुळे कधी पण कानातलं घालताना तुम्हाला बटन या ठिकाणी लावायचं म्हणजे लावायचंच आहे, जेणेकरून तुमचे कान व्यवस्थित राहतील. कानातले घातल्यानंतर एअर पास होईल आणि त्यामुळे आपल्या कानातला दुखणार देखील नाही किंवा काही त्रास देखील होणार नाही. आता त्यानंतर आपले जे कानातले जे होल आहे ते दिवसेंदिवस कानातले वापरून अशा प्रकारे मोठे होत चालतात. तर त्यासाठीच आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की जुन्या बायांना असा त्रास का होत नव्हता, तर बघू शकतात ते अशा प्रकारचे वेल वापरायचे आणि त्यामुळे जे कानातलं जे आहे ते वरच्या साईडला वेट त्याचं कमी व्हायचं आणि त्यांना हा त्रास बघायला मिळत नव्हता. परंतु आजकालच्या लेडीजला प्रत्येकासोबत हा त्रास होतोय. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी मी रोज भरपूर अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, असे मोठे जर होल जर तुमच्या कानातले झालेले असेल तर आपण जे कानातलं घालतो त्यावेळेस जे कान कानातलं जे असतं ते अशा प्रकारे खालच्या साईडला लटकतं आणि दिसायला देखील खूप विचित्र दिसतं. आपण कुठे कार्यक्रमाला जर गेलो तर अनकम्फर्टेबल आपल्याला कानातलं वाटत असतं. पण तुम्ही बघा, अशा प्रकारे जर तुमच्या कानातलं जर होल जे मोठं झालेलं असेल त्यामध्ये आपण अगदी फिक्स कानातलं कसं बसवू शकतो तेच आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी करून दाखवत आहे. माझ्याकडे जे माझं कानाचं होल आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी एक्झाम्पलसाठी तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी एक कागदाच्या तुकड्यावरती तुम्हाला एक्झाम्पल दाखवत आहे. त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघा, आपल्याला घ्यायची आहे बॉलपेनची जी रिफिल असते ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे आणि रिफिलचा अगदी थोडासा छोटासा तुकडा आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे अगदी छोट्या साईजचा जो रिफिलचा तुकडा आहे तो मी या ठिकाणी कट करून घेतला आहे. आता जे कानातलं आहे, जे आपल्याला कुठलं पण कानातलं घालायचं असेल, तुम्ही नकली कानातलं जे घालत असाल किंवा सोन्याचं कानातलं घालत असाल, त्या अगोदर तुम्हाला ही जी रिफिल आहे ती त्या कानातल्याच्या दांडीमध्ये अडकवायची आहे अशा पद्धतीने आणि नंतर तुम्हाला ही जी रिफिल सहितच तुम्हाला कानाच्या छिद्रामध्ये हे कानातलं घालायचं आहे. आता यामुळे काय होणार आहे, जो कानातल्याचा जो भाग आहे, जो पाठीमागची जी दांडी आहे तिची जी साईज आहे ती मोठी होईल आणि त्यामुळे आपलं जे कानातलं खाली लटकत होतं ते बिलकुल लटकणार नाही, अगदी परफेक्ट कानातलं तिथे बसेल, त्रास देखील होत नाही आणि सर्जरी देखील आपल्याला करायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही देखील अशा प्रकारे झुमके कुठलेही कानातले घालून तुम्ही लग्नाला कुठल्याही प्रोग्राममध्ये घालून जाऊ शकतात आणि बघू शकतात अगदी परफेक्ट हे बसतं. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. एका छोट्याशा बॉलपेनच्या रिफिलमुळे आपला हा जो प्रॉब्लेम आहे तो या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि तुम्हाला माझी ही मेहनत जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. I hope की तुम्हाला ट्रिक आवडली असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.